नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विचार करा, एक जमीन आहे. तिचा मूळ मालक म्हणजे भोगवटादार, तो वारस नसताना मरण पावलाय. आणि त्याचवेळी दुसरी कोणीतरी व्यक्ती, साधारण 10-12 वर्ष झाली असतील, ती जमीन नियमितपणे कसत आहे. तर प्रश्न हा आहे की जी व्यक्ती जमीन कसत आहे तिला त्या जमिनीचा मालकी हक्क मिळू शकतो का? आणि मिळणार असेल तर तो कसा? आपल्याकडे याच विषयावर, म्हणजे भोगवटादाराच्या मृत्यूनंतर जमिनीच्या मालकी हक्कावर काही माहिती आहे, काही कायदेशीर मार्गदर्शन आहे. तर आज आपण महाराष्ट्रातल्या अशा परिस्थितीतली कायदेशीर प्रक्रिया काय असते, मालकी हक्क मिळवायला काय लागतं, हे सगळं समजून घेऊया. चला जरा खोलवर पाहूया.
हो, नक्कीच. पण एक गोष्ट सुरुवातीला सांगते, हे प्रकरण वाटतं तितकं सरळ नाहीये. यात बरेच कायदेशीर मुद्दे आहेत. आणि हो, पुरावे, भक्कम पुरावे लागतात. म्हणजे असं नाही की 10-12 वर्ष जमीन कसली म्हणजे आपोआप मालकी मिळाली. इथे कायद्यातली एक संकल्पना महत्वाची ठरते, Adverse Possession. ऐकलंय का?
हां, Adverse Possession म्हणजे विरुद्ध ताबा असं काहीतरी म्हणतात ना?
अगदी, विरुद्ध ताबा किंवा प्रतिकूल ताबा. पण या तत्वाखाली हक्क मिळवायचा असेल तर रीतसर सरकारी आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सगळा खेळ कागदपत्रांचा आणि योग्य प्रक्रियेचा आहे खरं तर.
अच्छा, म्हणजे नुसतं वर्षानुवर्षे कसणं पुरेसं नाही, त्याला कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं. तर मग ही प्रक्रिया सुरू कशी होते? समजा कुणाला असा दावा करायचाच आहे, तर पहिलं पाऊल काय?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो. हक्क आपोआप मिळत नाही. जी व्यक्ती दावा करू इच्छिते तिला जावं लागतं तहसील कार्यालयात किंवा जे दुसरे सक्षम महसूल अधिकारी असतील त्यांच्याकडे. तिथे जाऊन एक रीतसर अर्ज करावा लागतो की मी या जमिनीवर विरुद्ध हक्कदार म्हणून दावा करत आहे किंवा करत आहे.
विरुद्ध हक्कदार म्हणून अर्ज करायचा, हे महत्वाचं वाटतंय. पण फक्त अर्ज केला म्हणजे झालं का? पुरावे तर लागणारच, बरोबर?
अगदी. पुराव्यांशिवाय तर दावा टिकणारच नाही. अर्जदाराला हे सिद्ध करावं लागतं की खरंच इतकी वर्ष ती जमीन त्यांच्या ताब्यात आहे, ते ती प्रत्यक्ष कसत आहेत.
मग पुरावे म्हणजे नेमके काय? काय काय सादर करावं लागतं?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सातबारा उतारा. जमिनीच्या मालकीचा आणि लागवडीचा तपशील असतो त्यात. त्यावर आपलं नाव भोगवटा सदरी लावण्यासाठी अर्ज करणं आणि तशी नोंद असणं हे खूप महत्वाचं आहे. त्यासोबत जमिनीचा शेतसारा किंवा कर नियमित भरल्याच्या पावत्या, त्या जपून ठेवायला हव्यात.
अच्छा, पावत्या पण.
हो, आणि पिकांची नोंद असलेले पीक पाहणी अहवाल, आता तर ते डिजिटल पण मिळतात. आणि गरज पडली तर आजूबाजूच्या शेतजमिनीचे मालक किंवा गावातले लोक त्यांचे साक्षीदार म्हणून प्रतिज्ञापत्र पण उपयोगी पडू शकतात.
म्हणजे प्रत्यक्ष ताबा आणि वहिवाट सिद्ध करणारे सगळे कागदोपत्री पुरावे हे अत्यंत आवश्यक आहेत.
पण यातला दुसरा एक महत्त्वाचा भाग, मूळ मालकाला कायदेशीर वारस नाही हे कसं सिद्ध करायचं? कारण त्यावरच तर सगळा दावा अवलंबून आहे, नाही का?
हो, अगदी कळीचा मुद्दा आहे हा. त्याशिवाय प्रक्रिया पुढे सरकणारच नाही. यासाठी अर्जदाराला संबंधित ग्रामपंचायत किंवा मग तहसील कार्यालयातून एक प्रमाणपत्र घ्यावं लागतं. त्या प्रमाणपत्रात स्पष्ट लिहिलेलं असतं की मूळ भोगवटादाराला कोणी कायदेशीर वारस हयात नाही किंवा त्यांचा पत्ता लागत नाही. हा एक अधिकृत पुरावा झाला की मालकी हक्कामध्ये एक कायदेशीर पोकळी निर्माण झाली आहे.
समजला. म्हणजे अर्ज करायचा, जमीन कसत असल्याचे पुरावे जोडायचे आणि मूळ मालकाला वारस नसल्याचं प्रमाणपत्र पण सादर करायचं. बरं, यानंतर काय होतं? म्हणजे काही जाहीर नोटीस वगैरे दिली जाते का, कुणाची हरकत वगैरे असेल तर?
आणि प्राथमिक पुरावे जमा झाले की महसूल विभाग किंवा जे संबंधित कार्यालय असेल ते एक सार्वजनिक नोटीस काढतं. जाहीरनामा म्हणतात त्याला. ही नोटीस कुठे लावतात? तर स्थानिक वर्तमानपत्रात देतात, गावाच्या चावडीवर लावतात, तहसील कार्यालयाच्या सूचना फलकावर पण असते. यामागचा उद्देश हाच की जर कोणी अज्ञात वारस असेल किंवा त्या जमिनीवर हक्क सांगणारा दुसरा कोणी असेल तर त्याला हरकत नोंदवायला संधी मिळावी.
आणि समजा ती जी मुदत दिली असेल नोटीसमध्ये, त्यात कुणी हरकत घेतलीच नाही, तर मग काय? मग दावा मंजूर होण्याच्या दिशेने प्रक्रिया जाते का पुढे?
हो, जर त्या ठरलेल्या मुदतीत कोणीही कायदेशीर हरकत नोंदवली नाही तर अर्जदारासाठी पुढची प्रक्रिया सोपी होते, निश्चितच.
मग महसूल विभाग काय करतं? तर सादर केलेले जे सगळे पुरावे आहेत त्यांची अधिक बारकाईने तपासणी करतात.
म्हणजे विरुद्ध ताबा हे जे कायदेशीर तत्व आहे त्याची भूमिका महत्वाची ठरते.
Adverse Possession, विरुद्ध ताबा. आपण सुरुवातीला याचा उल्लेख केला होता. आता आपण त्या टप्प्यावर आलो जिथे ते लागू होते. हे नेमकं काय आहे, जरा सविस्तर सांगाल का?
ही कायद्यातली एक जुनी आणि खरं तर रंजक संकल्पना आहे. Adverse Possession म्हणजे काय? तर समजा मालमत्ता एकाची आणि त्यावर ताबा दुसऱ्या व्यक्तीचा, मूळ मालकाच्या परवानगीशिवाय. आणि हा ताबा कसा हवा? तर उघडपणे म्हणजे लपून छिपून नाही, सलगपणे म्हणजे खंड न पडता आणि शांततामय मार्गाने. आणि हे सगळं किती काळ? तर कायद्याने ठरवून दिलेल्या विशिष्ट कालावधीसाठी. खाजगी जमिनीच्या बाबतीत सहसा 12 वर्ष. जर इतका काळ असा ताबा असेल तर काही अटी पूर्ण झाल्यास त्या ताब्यात असणाऱ्या व्यक्तीला मालकी हक्क मिळू शकतो. याचा संबंध आपल्याकडच्या लिमिटेशन ॲक्ट म्हणजे मर्यादा कायद्याशी आहे. कोणताही कायदेशीर हक्क सांगायला एक वेळेची मर्यादा असते असा हा कायदा सांगतो.
अच्छा.
यामागचा एक विचार असा पण आहे की जमीन किंवा मालमत्ता पडून राहू नये. जी व्यक्ती इतका काळ तिची वहिवाट करते, काळजी घेतीये, तिला काही परिस्थितीत हक्क मिळावा. पण यात महत्वाचे मुद्दे काय आहेत? ताबा हा मूळ मालकाच्या हक्कांना विरोधी म्हणजे हॉस्टाईल असला पाहिजे, म्हणजे मालकाच्या परवानगीने नसावा.
तो उघड म्हणजे ओपन हवा, सगळ्यांना दिसेल असा.
आणि सलग म्हणजे कंटिन्युअस, खंड नको. म्हणजे अर्जदाराने इतकी वर्ष जमीन कसली, कर भरला, हे सगळं उघडपणे केलं असेल, तर ते या विरुद्ध ताब्याच्या दाव्याला बळ देतं.
अच्छा, म्हणजे हे थोडं वेगळं आहे. म्हणजे कायद्याच्या भाषेत जर कोणी दुसऱ्याच्या जमिनीवर 12 वर्षांपेक्षा जास्त काळ मालकाच्या परवानगीशिवाय पण उघडपणे आणि सलग ताबा ठेवून असेल आणि या काळात मूळ मालकाने किंवा त्याच्या वारसांनी हरकत घेतली नसेल किंवा आपला हक्क सांगितला नसेल, तर कायदा त्या ताब्यात ठेवणाऱ्या व्यक्तीच्या बाजूने विचार करू शकतो, असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर पकडलं. पण परत सांगते, हे आपोआप होत नाही. न्यायालयाचे किंवा महसूल अधिकाऱ्याचे आदेश लागतात. जर सगळ्या कायदेशीर अटी पूर्ण होत असतील, म्हणजे अर्ज केलेला आहे, वारस नसल्याचा पुरावा आहे, ताबा उघड, सलग आणि विरोधी आहे, 12 वर्षांचा काळ पूर्ण झालाय, सार्वजनिक नोटीसनंतर हरकत आलेली नाही, तर मग तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी या सगळ्याची खात्री करून निर्णय घेऊ शकतात. आणि समजा निर्णय अर्जदाराच्या बाजूने लागला, मग काय? म्हणजे मालकी हक्क मिळतो का त्यांना?
हो, जर सक्षम अधिकाऱ्याने म्हणजे तहसीलदाराने किंवा डेप्युटी कलेक्टरने अर्जदाराच्या बाजूने निर्णय दिला, तर त्या व्यक्तीचं नाव सातबारा उतार्याच्या मालकीच्या रकान्यात किंवा कब्जेदार सदरी अधिकृतरित्या नोंदवलं जाऊ शकतं. ही एक मोठी कायदेशीर पायरी आहे. पण हेही लक्षात ठेवा, काही गुंतागुंतीची प्रकरणं असतात किंवा जर कोणी हरकत घेतली असेल तर मग प्रकरण दिवाणी न्यायालयात पण जाऊ शकतं. त्यामुळे प्रशासकीय आणि कधीकधी न्यायालयीन मान्यतेची गरज पडते.
म्हणजे अंतिम मंजुरी ही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मिळणं हा शेवटचा महत्त्वाचा टप्पा. आणि हो, हे पण महत्त्वाचं की हे नियम आणि प्रक्रिया प्रामुख्याने महाराष्ट्रासाठी लागू आहेत, बरोबर? प्रत्येक केस वेगळी असू शकते, त्यामुळे स्थानिक वकिलाचा सल्ला घेणं हे नेहमीच चांगलं.
बरोबर. जमिनीचे कायदे राज्यानुसार थोडे बदलू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातले नियम पाळणं गरजेचं आहे आणि प्रत्येक केसची फॅक्ट्स वेगळी असल्यामुळे निकाल पण वेगळा असू शकतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट मला वाटते स्पष्ट झाली आहे. महाराष्ट्रात जर मूळ जमीन मालक म्हणजे भोगवटादार वारसांशिवाय मरण पावला असेल आणि दुसरी व्यक्ती अनेक वर्ष, साधारण 12 वर्षांपेक्षा जास्त काळ ती जमीन सतत आणि उघडपणे कसत असेल, तर त्या कसरणाऱ्या व्यक्तीला विरुद्ध ताबा या कायदेशीर तत्वाच्या आधारे मालकी हक्क मिळण्याची शक्यता नक्कीच आहे. पण हे लक्षात ठेवायला हवं की ही प्रक्रिया काही आपोआप होणारी नाहीये. त्यासाठी महसूल विभागाकडे रीतसर अर्ज करावा लागतो. आपला सलग आणि उघड ताबा सिद्ध करणारे भक्कम पुरावे द्यावे लागतात, जसं की शेतसारा पावत्या, पीक पाहणी नोंदी वगैरे.
मूळ मालकाला वारस नसल्याचं प्रमाणपत्र मिळवावं लागतं आणि ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी लागते.
अगदी बरोबर. आपण आज मालकी हक्काचा दावा कसा करायचा, त्यासाठी काय लागतं, त्यामागचं कायदेशीर तत्व काय आहे, हे सगळं पाहिलं. पण यावर आधारित एक विचार मनात येतोय, जो कदाचित अशा परिस्थितीत असलेल्या व्यक्तींसाठी महत्त्वाचा ठरू शकेल. विचार करा, एखादी व्यक्ती अशी आहे जी अनेक वर्षांपासून अशी जमीन कसत आहे, पण अजून मालकी हक्काचा प्रश्न उभा राहिलेला नाहीये किंवा दावा करण्याची वेळ आलेली नाहीये. तर भविष्यात कधी दावा करण्याची गरज पडलीच तर त्यासाठी आत्तापासूनच काय तयारी करता येईल? म्हणजे आपल्या लागवडीचे, आपल्या ताब्यात जमीन असल्याचे पुरावे, ते पद्धतशीरपणे कसे गोळा करून ठेवता येतील, कोणती कागदपत्र जपून ठेवावीत, कोणत्या नोंदी वेळच्या वेळी करून घ्याव्यात. म्हणजे आज आपण जी माहिती पाहिली त्या आधारे भविष्यातल्या संभाव्य दाव्यासाठी कोणती पूर्वतयारी करता येईल, जेणेकरून ऐनवेळी धावपळ नको आणि दावा पण मजबूत होईल. हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.